आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल. पुनर्वसन जमिनी मोजणीसाठी डोंगरवाडी गावकऱ्यांचा विरोध. गावातील एक दगडही जाऊ देणार नाही, गावकऱ्यांचा नारा. डोंगरवाडी, तालुका वाळवा येथे धरणग्रस्तांच्या नावे असणाऱ्या जमिनी मोजण्यासाठी पुनर्वसन विभाग सांगली व भूमी अभिलेख विभागाचे मोजणी अधिकारी आज डोंगरवाडी ग्रामपंचायतमध्ये उपस्थित झाले असता या मोजणीसाठी गावकऱ्यांनी विरोध केला. डोंगरवाडी गावाचे एकूण क्षेत्र 628 एकर असून त्यातील अंदाजे 300 ते 350 एकर अगोदरच धरणग्रस्तांना देण्यात आले आहे. यामुळे गावाला गावरान किंवा इतर कोणताही भूखंड नाही. तसेच सध्या गावातील लोकसंख्या वाढत चालली असल्याने गावातील नागरिकांना नवीन घरे बांधण्यासाठी जागा शिल्लक नसताना शासनाने धरणग्रस्तांना जमिनी देण्याचा काढलेला फतवा हा चुकीचा असल्याचे सांगत आज ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले होते.
नमस्कार, मी सचिन सदाशिव पाटील, ग्रामपंचायत सदस्य डोंगरवाडी. आज आमच्या गावामध्ये पुनर्वसन मोजणीसाठी जे भूमी अभिलेखचे अधिकारी आलते त्यांना विरोध करण्यासाठी आम्ही सर्व गावकरी आज इथे जमलेलो आहोत. आमच्या गावचा मुद्दा असा आहे की 498 गट नंबर हा पूर्णपणे डोंगराळ भाग असून तिथं कोटलिंग देवस्थान आहे, त्याला क वर्ग दर्जा प्राप्त असून तिकडं अतिशय म्हणजे कुणाचंच लक्ष नाही. पर्यटन विकासला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. अजून कुणाला सांगितलेलं आहे की ते देवस्थानाचा जीर्णोद्धार व्हावा, जेणेकरून आमच्या गावाला त्यातून काहीतरी रोजगार निर्मिती होईल, तर तसंही कोणी लक्ष दिलेलं नाही. आणि आज 498 गट नंबर हा पूर्ण डोंगराळ असून तिथल्या मोजणीसाठी आलेल्या ज्यांनी कोणी मागणी केली असेल त्यांना विरोध दर्शवण्यासाठी आम्ही सर्वजण आज इथे जमलेलो आहोत. तसेच 499 हा गट नंबर असून तिथं मला वाटतं की साधारणपणे 1975पासून पक्की घर असून 1975पासून त्यांना लाईट, पाणी, रस्ते हे सगळं ग्रामपंचायतीने पुरवलेलं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की 347 एक गट नंबर आहे, तर त्या गट नंबरमध्ये सुद्धा की लोकांची ये जा किंवा लोकांना वाटेचा प्रश्न असून त्या गट नंबरची सुद्धा आज मोजणी करण्यासाठी आलेला असताना आम्ही ग्रामपंचायत तसे आमच्या डोंगरवाडी गावचे सर्व ग्रामस्थ उपस्थित राहून आम्हाला विरोध म्हणजे ह्यासाठी करायचा होता की आमच्या गावाला जवळजवळ 80% लोकांना जेवढी जमीन नाही तेवढी जमीन आज पुनर्वसनला म्हणजे गेलेलं आहे. आमचा त्या लोकांच्यावर पण रोष नाही, पण सध्या आमच्या गावाचं पुनर्वसन करण्याची वेळ आलेली असताना जर इतकी जमीन गेली असेल, आज 499 गट नंबरमधली परिस्थिती अशी आहे, जो गट नंबर आहे त्यात पक्की घरं असून जे शिल्लक आहे त्यात स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता आहे. जर सगळी जमीन शासनानं अलॉट केली तर आम्हाला उद्या माणसांचे अंतिम संस्कार करण्याची सुद्धा आमच्या गावाला आज पंचायत आहे.
असं असताना आज आम्ही या न्यूज चॅनल माध्यमातून एवढंच शासनाला सांगू इच्छितो की तो तर गट नंबर आहेच, ते 499मध्ये स्मशानभूमी असून तिथं अतिशय अडचणीचंच आहे, पण 498 हा डोंगराळ भाग असून पर्यटन विकासासाठी शासनाकडे आम्ही वारंवार मागणी केलेली असताना शासनाने कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. ग्लोबल वॉर्मिंगसारखा विषय जगभर गाजतोय, पण आज तो डोंगर जर आपण एखाद्या घशात घालायला किंवा खानपट्ट्यासाठी जर जात असला, आम्ही पाठीमागे 1-2 वर्षापूर्वी खानपट्ट्यासाठी सुद्धा लोक आलेली असताना शासकीय लोक असतील किंवा कोण कॉन्ट्रॅक्टर असतील, आम्ही मोठा विरोध केलेला आहे तिथं की आम्ही आत्मदहन करू अशा स्वरूपाचा विरोध केल्यानंतर त्यांनी माघार घेतली. आमचं मत एवढंच आहे, शासनाने त्या डोंगराचा पर्यटन विकास म्हणून त्याचा समावेश करावा. झाडं, चांगलं मंदिर आहे तिथं, क वर्गाचा दर्जा प्राप्त असून शासनाने इकडं लक्ष देण्याची गरज आहे. आणि यानंतर आमच्या गावालाच राहायला जमीन नाही तर पुनर्वसनवाल्यांचा सुद्धा विचार करून त्यांना दुसरीकडे कुठेतरी जमीन देण्याची विनंती करावी. धन्यवाद.
आम्ही आमचे घरदार पाण्याखाली सोडून आलो असताना आम्हाला जमिनी मिळत नाहीत, ही आमची शोकांतिका आहे. यावर शासनाने लवकरात लवकर ग्रामस्थ व यांच्यामध्ये समन्वय घडवून आम्हाला जमिनी मिळवून देण्याची धरणग्रस्तांनी शासनाकडे मागणी केली आहे.
ते असा की डोंगरवाडी हद्दीमध्ये आमच्या काही प्रकल्पग्रस्तांना जमिनी वाटप करायच्या होत्या, त्या आम्ही पसंत केलेलं त्याला 2 वर्ष झाली होती. ते सातबारे वगैरे आमच्या नावे झालेत, अजून त्याची काही मोजणी झाली नाही. आज मोजणी होणार तर इथल्या ग्रामस्थांनी काही कारणास्तव विरोध दर्शवला, पण शासनाला विनंती अशी आहे की सातबारा आमच्या नावे आणि मोजणीला विरोध होतो, तुम्ही पूर्वी या लोकांचं म्हणणं काय घेतलं होतं का नाही?
ऐकून घेतलं नसतं.
तर असा प्रत्येक वेळेला जर विरोध होत राहिला तर आम्हाला जमिनी मिळणार कधी आणि कुठे मिळणार? आणि ते ह्या हां, आता आमचं पुनर्वसन होऊन जवळजवळ 40 वर्ष झाली.
आम्ही जिवंत आहे तोपर्यंत भेटतील का जमीन? तिथपासून आम्ही रोजगार करतो, तिथवर रोजगार करायचा.
आम्ही फक्त हेलपाटेवारी अर्ज करतोय, अर्ज करतोय, पसंती करतोय. पसंत झाल्यानंतर मोजणीच्या वेळेला असं वारंवार जर अडचणी यायला लागल्या काही कारणास्तव तर आम्ही अर्ज पुढे करायचा की नाही आणि आम्हाला जमिनी मिळणार का नाही, ही व्यथा आमची संपणार कधी? बरं, आमच्या पदरात जमिनी नाहीत, नोकरी नाही, रोजगार मिळत नाही, राहायचं कसं, जगायचं कसं, आमच्या मुलाबाळांना उच्च शिक्षण द्यायचं कसं? ह्याच्यावरती प्रामुख्याने शासनानं लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा.
निर्णय लवकरात लवकर ह्याच्यावर निर्णय घ्यावा.